पहा मित्रांनो, तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल, 8 लाख उमेदवार प्रतीक्षेत, 16,000 जणांचे आक्षेप. तर यामध्ये पहा महत्त्वाची न्यूज आपण पाहूया. सरिता नरके, राज्य समन्वयक तलाठी भरती परीक्षा यांनी दिली माहिती. परीक्षार्थींची संख्या फार मोठी होती, कुठल्याही विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील 2 दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. म्हणजे या ठिकाणी पहा, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की निकाल तयार करणे सुरू आहे. यावरून हे स्पष्ट होते की निकाल अजून तयार झालेला नाही, निकाल तयार करणे सध्या प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये पुढे काय म्हणतात, पुढील 2 दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. म्हणजे येत्या 2 दिवसात निकालासंदर्भात काहीतरी अपडेट येणार आहे आणि ती सध्या चांगली अपडेट म्हणजे गुड अपडेट आहे. त्यानंतर पहा, तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. म्हणजे जानेवारीपर्यंत आपली भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होणे अपेक्षित आहे. म्हणजे पुढच्याच महिन्यात आपली भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होण्याची अपेक्षा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर यामधून आपल्याला हे स्पष्ट होते की निकाल जो आहे तो आणखी तयार नाही आहे, पण 2 दिवसात निकालासंदर्भात काहीतरी अपडेट येईल. स्वतः सरिता नरके राज्य समन्वयक यांनी ही माहिती दिली. त्यामध्ये पहा, यांनी यामध्ये काय सांगितले, कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये. म्हणजे या ठिकाणी आपल्याला नॉर्मलायझेशनची प्रोसेस होऊन त्या यादी जाहीर होईल असा एक अंदाज आपण लावू शकतो. कारण की त्यांनी काय सांगितलं, परीक्षार्थींची संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. म्हणजेच मित्र हो, तुमचं नॉर्मलायझेशन होऊन मार्क येण्याची दाट शक्यता आहे येत्या 2 दिवसामध्ये. तर पहा, ही होती माहिती. यामध्ये इतर जी माहिती आहे ती परीक्षेचे टप्पेच दिलेली आहे की किती उमेदवारांनी आक्षेप घेतले, त्यानंतर सेकंड आन्सर की कशी लागली किंवा किती प्रश्न झाले, किती प्रश्नांवर आक्षेप घेतले. यामध्ये तुम्ही पाहू शकता 16,205 आक्षेप उमेदवारांनी जे आहे ते नोंदवले होते. आक्षेपांपैकी 146 प्रश्नांमध्ये त्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकतो की सेकंड आन्सर की लागल्यानंतर सुद्धा 5 प्रश्नांचे पर्याय बदलण्यात आले दुसऱ्यांदा आणि 2 प्रश्न जे आहेत ते रद्द करून उमेदवारांना गुण देण्यात आले होते. तर ही होती महत्त्वाची अपडेट. येत्या 2 दिवसात आणखी चांगली बातमी येणारच आहे, त्या संदर्भातही आपल्याला लगेच अपडेट कळेल. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.